सुलभ तुकाराम महाराज गाथा म्हणजे सोपा गाथा. आणि गाथा वाचला म्हणजे माथा ठिकाण्यावर येतो आणि मंडळी दुसरं काहीच आपल्या बरोबर येत नाही. तेव्हा तुकाराम महाराजांनी चा एक एक असा अभंगामध्ये शब्द आहे की माणसाचा माथ्यामध्ये उजेड पडतो. तेव्हा तुकाराम महाराज या गाथ्यामध्ये <clears throat> सातव्या क्रमांकाचा अभंग आहे. श्री विठ्ठल श्री तुकोबाराय. सुखे वळंबा दावी गुहा, माझे दुःखा नेनो पाहा. आवडीचा मारिला वेडा, होय होय कैसा म्हणे भिडा. अखंड मज पोटाची व्यथा, दूध भात साखर तूप पथ्या. तो प्रहार मज लहरी येती, शुद्ध नाही पडे सुपत्ती. निज नये खाली घाली फुले, जवळी न सहाती मुले. अंगी चंदन लाविते भाळी, सदा शूळ माझे कपाळी. निपट मज न चले अन्न, पायली गहू सांजातीन. गेले वारी तुम्ही आणली साखर, 7 दिवस गेली 10.5 सेर. हाड गिळोनी आले मांस, माझे दुःख तुम्हा नेनवे कैसे. तुका म्हणे जिता गाढव केला, मेलियावरी नरका नेला. तुकाराम महाराज म्हणतात की आपल्याला हा मनुष्य देह प्राप्त झाला, परंतु आपण त्याचा वाईट मार्गाने वापर केल्यामुळे त्याला दुःख भोगावे लागते. आणि त्याची जी आवड आहे त्या आवडीप्रमाणे तो वागतो आणि मनाच्या मागे धावतो. त्याकरता माणसाने मनाला अशी विवेचन टोचावी आणि त्याला आकळीत राहावं. तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात की मग जर समजा तो मनाच्या पाठीमागे धावला तर त्याची काय स्थिती होती ती दुःखामध्ये, आणि अखंड त्याला पोटाची चिंता. आता ह्या पिढीपुरतं भागलं, पण पुढच्या पिढीचं कसं भागल, असे त्याला महाराज याचं मुंडकं मोड, त्याचं मुंडकं मोड, त्याच्या डोक्यावर पाय दे, याच्या टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी याच्या डोक्यात, याचा बांध कोर, त्याचे झाडं तोड, असं करून महाराज तो आपला संसार वाढितो आणि आपल्या पोटाची व्यथाच, त्याला दुसरी चिंताच नाही. आणि दूध साखर तूप असं त्याला चांगलं खायला पाहिजे. आणि नंतर दोन प्रहर त्याला लहर आल्यानंतर झोपसुद्धा पाहिजे. असा हा माणसाचा देह आहे. आणि त्या देहाला वर करणे वरून असा चंदन लावतो, काय काय तो शृंगार करतो, परंतु असा शृंगार केल्याने त्याचा उद्धार होत नाही. तर महाराज उद्धार होण्यासाठी त्याच्या कपाळाला सदा शिवाची भाळ म्हणजे विभूती पाहिजे, देवाचं चंदन पाहिजे आणि गळ्यामध्ये महाराज हे असं मणी मंगळसूत्र पाहिजे. देवाचं हे मणी मंगळसूत्र आहे. ज्याने हे देवाचं मणी मंगळसूत्र घातलं त्याला महाराज मागे पुढे उभा राहे सांभाळिता आली या आघात निवाराया, असा भगवंत आहे महाराज. त्याची सर्व चिंता भगवंताला. आणि आपण अन्न केवढं पाहिजे, 3 टायमाला 3 पायली गहू, आणि नंतर वारीला जर गेला तर तिथून सुद्धा साखर आणतो, 7 दिवसाचं भागन अशी साखर आणतो. पुण्यामध्ये गेल्यावर पेढे आणतो. काही लोक असे आहे पुण्यामध्ये थैली भरायची आणि मागं घरी यायचं आणि ते खेप रिकामी करून पुन्हा वारीला जायचं. काय महाराज त्यांना वारी घडत जातात कशासाठी? तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात, गेले वारी तुम्ही आणली साखर, 7 दिवस गेली 10.5 सेर साखर, असं तुकाराम महाराज म्हणतात. आणि ती खाल्ल्यानंतर महाराज हाड गिळून आले मांस, हाड गिळलं आणि मांस आलं आणि ते दुःख त्याला ते भोगावं लागणार. आणि तुकाराम महाराज म्हणतात की हा जन्म त्याने कसा केला, गाढवासारखा केला, फक्त गाढवासारखं खात राहिला, देवाचं नाव नाही, भजन नाही, गाढवासारखं खायचं आणि रोजची गाढवासारखी कर्म करायचे. आणि मग मेल्यावर त्याला कोणती जागा भेटते? मेल्यावर तो नरका जातो, मेलियारी नरका गेला, असा त्याची स्थिती होते. त्याकरता तुकाराम महाराज म्हणतात, सावध व्हा, सावध व्हा आणि देवाच्या भजनी लागा. श्री विठ्ठल श्री तुकोबाराय.